फळांचं गाव धुमाळवाडी या गावामध्ये म्हणजे महाराष्ट्रातलं प्रसिद्ध गाव असं एक नावलौकिक मिळालेलं गाव म्हणजे फळांचं गाव धुमाळवाडी. या गावामध्ये विविध प्रयोग शेतकरी करत असतात. विविध फळझाडांची लागवड या ठिकाणी झालेली आहे. मॅकॅडेमिया नट असतील किंवा स्ट्रॉबेरी लागवड असेल, अशा विविध प्रयोग करणारा गाव म्हणजे फळांचं गाव धुमाळवाडी. याच गावात आपण आज महाविस्तार AI app या ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बांधावर माहिती मिळावी, त्यांना लागवडीपासून ते मार्केटिंगपर्यंतचं माहिती त्यांना या AI ॲपच्या माध्यमातून मिळावं म्हणून महाराष्ट्र शासन कृषी विभागाने महाकृषी विस्तार बैठक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. मी कृषी सेवारत्न सहाय्यक कृषी अधिकारी, फळांचं गाव धुमाळवाडी, सचिन जाधव या ठिकाणी शेतकऱ्यांना ॲप कशा पद्धतीनं डाउनलोड करावा, कशा पद्धतीनं आपल्याला तो ॲप चालवता यावा यासाठीचा कार्यक्रम आज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. सर्व शेतकऱ्यांनी हा महाकृषी विस्तार ॲप AI app download केलेला आहे. याच्यामध्ये 9 प्रकारची माहिती या ठिकाणी मिळणार आहे. पीक सल्ला असेल, पिकाचा SOP असेल, हवामान व अनुकूल शेती पद्धती असेल, बाजारभाव असतील, गोदाम असतील, म्हणजे अशा विविध माहिती, रोग कीड विषयी माहिती असतील, महाडीबीटीमध्ये असणारं कागदपत्र कोणतं अपलोड करावं याविषयी माहिती असेल, डिजिटल शेतीशाळा, या डिजिटल शेतीशाळेच्या माध्यमातून कशा पद्धतीनं आपल्याला त्या शेतीशाळेला लिंकद्वारे उपस्थित राहून माहिती घेता येईल, अशी विविध माहिती यामध्ये आहे. तर याविषयी या ॲपच्या माध्यमातून डाउनलोड करून त्यांना या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि सर्वांनी, सर्व शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे हा ॲप डाउनलोड करत आहेत. धन्यवाद.